नमस्कार. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. आज जागतिक मानसिक आरोग्य दिन. जगद्गुरु तुकोबाराय मनाबद्दल काय म्हणतात ते ऐकूया. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मन पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही आन दैवत तुका म्हणे दुसरे. मनालाच देव मानणारे तुकाराम महाराज म्हणतात की मोक्ष असो वा बंधन असो वा कुठल्या सिद्धीची प्राप्ती असो, हे सगळं आणि सगळं केवळ मनाच्या प्रसन्नतेवर अवलंबून असतं. जेव्हा एखाद्या दगडामध्ये, दगडाच्या मूर्तीमध्ये आपण देव बघतो, तेव्हा तो आपल्या मनाद्वारेच त्या मूर्तीमध्ये प्राप्त झालेला असतो ना. त्या मूर्तीला दैवत्व प्राप्त करण्याचं काम आपलं मनच करत असतं. त्या मूर्तीमध्ये असलेलं मन आणि पूजा करणारं आपलं मन, म्हणजे मनाद्वारेच मनाची पूजा केल्यासारखी आहे. सर्व इच्छा पुरवणारं देखील मनच असतं. मन माऊली सकळांची, म्हणजे सगळ्यांची आई असलेलं मन सगळ्या इच्छा पूर्ण करतं. संत तुकाराम महाराज म्हणतात की गुरु देखील मन आहे आणि शिष्य देखील मन आहे, म्हणजे मनाद्वारेच मनाची सेवा केली जाते. मनच प्रगतीचं आणि अधोगतीचं कारण आहे. तर संत तुकाराम महाराज कळकळीने सांगत आहेत की साधक हो, वाचक हो आणि पंडित हो, माझी गोष्ट ऐका. मनाशिवाय दुसरं दैवत नाही. मन सांभाळा, हाच आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. जागतिक मानसिक दिनाच्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.